हां मगाशी मी सांगितलं ट्रेलर मी पण एक नव्याने प्रेक्षक म्हणून ट्रेलर बघितला म्हणजे मी त्यात सहभागी झालेलो आहे त्या सिनेमात आहे हे मी काही क्षण विसरून गेलो इतका तो मला असं धरून ठेवलेला ट्रेलर वाटला आपणच केलं आहे का हे अशी शंका यावी असं ट्रेलर होतो त्याच्यामुळे त्यांनी खूप चांगल्या तऱ्हेने तो केला होता लोकांची उत्सुकता लोकांची उत्कंठा कुतूहल हे सगळं वाढणार आहे लोक हे हा ट्रेलर बघून जेव्हा बारा तारखेला मी पण बाकीच्या लोकांसारखाच मीही उत्सुक आहे आपण काय कामगिरी केली ते पडद्यावर बघा बघण्यासाठी तर खूप मला आवडला ट्रेलर आजचा तुम्हाला आवडला असेल हल्ली जो ऑडियन्स आणि हुशार आहे तो काय ट्रेलरवरनं जज करतो पिक्चर कसं आहे ते मी एक आ, थर्ड पर्सन म्हणून जेव्हा बघतोय ट्रेलरकडे ते ट्रेलर मी पाहिलं असतं मी आता सिनेमाचा भाग आहे आणि सिनेमाचा भाग असल्यामुळे आपण जास्त क्रिटिकल असतो आपण जरा क्रिटिकली बघतो त्या ट्रेलरकडे पण इन्स्पाइट ऑफ दॅट मला ट्रेलर खूप आवडला आणि मी या सिनेमाचा भाग नसतो तर हा ट्रेलर बघून मी हंड्रेड पर्सेंट पहिल्या आठवड्याचा पिक्चर पाहिला असता इतका चांगला झालं ट्रेलर जर पिक्चरमध्ये मी कामही केलं तर मला माहिती आहे सिनेमा चांगला झाला आहे आणि एक्सलंट ट्रेलर म्हणजे आज जा ट्रेलर लॉन्च होतं आणि दोनदा बघून पण मी आता माझ्या फोनवर कधी बघतोय की घाई झाली आणि कारण का हा हल्ली जरा तो आपला प्रमोशनचा सगळ्यात मोठा अवजार हा स्मार्टफोन झाला आहे त्यामुळे आय एम व्हेरी किन आणि किती लोकांनी बघितलं ते एक आपल्याला मोजमा uh, बसतं ते किती पोचलं आहे ट्रेलर काय नाही आणि आय थिंक सिनेमा हा चांगलाच आहे त्यामुळे तो चालायला काहीच हरकत नाही दरोला त्याच तऱ्हेचा रोल करू नये अशी माझा प्रयत्न असतो वेगवेगळे रोल्स करायला मिळावे तसा हा एक रोल मला खूप अजूनपर्यंत न केलेल्या रोल्सपैकी हा होता आणि असा या तऱ्हेचा रोल मी कधी केला नव्हता हे फारच वेगळा होता हा रोल तो हा नवेपणा वेगळेपणा एक आव्हानात्मक ज्याला म्हणता येईल काहीतरी चॅलेंजेस तुम तुम्हाला मिळतात तर अशा वेळेस या रोलसाठी मिळाला मला त्याच्यामुळे जसं असं करत गेलो तसं तर नवीन नवीन त्या व्यक्तिरेखेच्या किंवा त्या भूमिकेच्या छटा भूमिकेचे पैलू हे कळायला लागले चोबून लिहिलेल्या याच्यावरनं तो वेगवेगळ्या प्रसंगामध्ये तो कसा वागतो वगैरे त्याच्यामुळे ते एक एक्सप्लोअर करणं किंवा त्या भूमिकेमध्ये शिरणं त्याचा शोध घेणं या भूमिकेचा ही फार इंटरेस्टिंग सगळी प्रक्रिया होती माझ्यासाठी ॲक्टर म्हणून अजूनपर्यंत कधी न केलेला असा रोल मिळाला मला आणि हा अनुभव पण फार वेगळा होता लोकांना बाबुलीच्या मेकअपला फार वेळ लागायचा नाही पण बाकीचे अवतार जे आहेत त्याला वेळ लागायचा म्हणजे त्याला मला वाटतं दीड दीड एक तास लागायचा दीड तास ते तुम्ही जे बघितलं यम किंवा हे जे तो हा भीष्म भीष्माच्याला किंवा कुठल्याही सगळा तो संपूर्ण तो काय त्याला म्हणता येईल त्याला गेटअप गेटअप ज्याला म्हणजे मेकअप मेक आणि ड्रेस सगळा मिळून त्याला दीड तास लागायचा पण ते सगळे प्रोफेशनल लोक होते त्यामुळे करायला आपण मी फक्त बसायचो ते आणि मग थोडा डोळे उडायचो तर मी कोण वेगळाच दिसतो मला त्याप्रमाणे मग ऍक्टिंग काय करायचं ठरवायचो आहे इन्स्पेक्टर मी तो <laughs> ते मग आज सांगितलं सस्पेन्स कसं करणार पण चांगला रोल मी ओव्हरऑल वो, त्या अख्ख्या

Uh, करून गेलो गावा म्हणून ते पण मालवणीत आहे त्यामुळे तसं मला मालवण माझ्या घरी uh, माझ्या आईने फक्त मालवणीच बोलायची तिला दुसरी भाषा कुठली यायचीच नाही त्यामुळे uh, मालवणी माझ्यासाठी नवीन नाही आणि बरं कोकणात uh, काही मी दोन तीन चार पिक्चर माझे तिकडे शूट केले आणि कोकणात जायला मला कायम आवडतं त्यामुळे आणि गार्हणं म्हणजे मला आवडलं म्हणजे uh, त्या टीझरमध्ये मला गार्हणं म्हणायला लावलं आणि अजित भुरेने मला फोन केला अरे तू तु, तुझा आवाज जरा चांगला आणि अजित भुरे सांगतो याचा आनंद जास्त होता तर त्यामुळे मी अजितला सांगणार आहे तर तुझं काम मी करणार आता व्हॉइस पण इट इज ऑलवेज अ प्लेजर कोकणातलं काही म्हणजे मी त्या ह्याच्यामधलं आहे की ज्याला प्रचंड चिड आहे की आमचा रस्ता अजून चांगला झालेला नाही कारण मी कोकणात जातो आणि uh, मला ड्राईव्ह करायला आवडतं आणि म्हणजे जर का कोकणाला ह्यांनी व्यवस्थित ट्रीट केलं ना तर इट कॅन बी द बिगेस्ट इन्कम सोर्स फॉर महाराष्ट्र इतकं ब्युटिफुल आहे म्हणजे व्हर्जिन बीचेस आहेत आणि मी म्हणते विदिन अ एक दहा किलोमीटरच्या परिसरात तुम्हाला घाट पण मिळतील नदी पण मिळेल समुद्र पण मिळेल जंगल पण मिळेल असं कुठेच नाही आणि कोकण इज कोकण कोकण इज द बेस्ट प्लेस इन दर्ल्ड अनुषंगाने मला एक एक का असे का ते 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 मी माझ्या पद्धतीने प्रयत्न केला म्हणजे आज काकस्पर्श आला आज पांघरून केला मी कोकणात परत तिकडचेच विषय आहेत ते पण दशावतार या विषयाला हात घालणं तेवढं सोपं नाही आहे आणि म्हणजे जेव्हा आपण विचार करतो ना की तो रोल कोण करा तर शेव कुठलंच नाव समोर येत नाही म्हणजे इतकं कन्व्हिन्सिंगली तर करू शकेल असं एकच नाव आहे मराठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये uh, किंवा कुठे इज दिलीप प्रभाळकर आणि आय एम सो हॅप्पी समवन डेड टू डू दॅट फिल्म कारण ती सोपी फिल्म नाही आहे कारण निमित्ताने आम्हाला दिलीपची वेगवेगळी रूपं बघता येते

पण आता ह्या सिनेमात किंवा विजय सरांबरोबरही थिएटरमध्ये काही कमी तरी केलं होतं पण आता सिनेमात काम करताना विजय सरांबरोबर आता महेश सरांबरोबर तर आमचा एकत्र सीन नव्हता एकत्र शूटही नव्हता नाही मा माहित होतं महेश सर आहे मी आहे पण इतरही सगळ्याच कलाकारांबरोबर काम करताना आणि आपल्या मातृभाषेत ज्या वेळेस आपण काम करतो मालवणी का का काय किंवा कोकणी काय किंवा कुठे जेवण काय ज्या आपल्या का मराठीशी रिलेटेड प्रत्येक पंधरा किलोमीटर भाषेचा एक लयज बदलतो तेल बघतो पण आपल्या भाषेत काम करताना जी एक मजा येते ती खूप वेगळी आहे मला वाटतं की मी मगाशी जे बोललो माझे अगदी काय म्हणतो उत्स्फूर्त बोलणं होतं सतत जेव्हा जेव्हा मी वीस वर्ष आता मी साऊथमध्ये मध्ये काम करतो आणि प्रत्येक वेळेस असं कुठेतरी एक आपण एक बसलेलो असतो ते चार कलाकार बसलेले असतात ते त्यांच्या भाषेत बोलायला सुरुवात करतात आम्ही स्विच ऑफ करून स्वतःला गॉगल डार्क गॉगल लावून स्विच ऑफ करून डोळे झपून बसतो तर त्याचं काही एक तर बरंच काही कळत नाही म्हणजे आज जरी भाषा काम करत असलो तरी पण ते लाईन्स पाठ करणं त्या लाईन्स बोलणं त्याचा अर्थ समजून घेणं पण त्याचे बरेचसे कंगोरे राहून जातात हे माहिती आहे कलाकार कारण ते नाही होते हंड्रेड पर्सेंट नाही आणि होणार नाही कारण त्याचे जसे आपण म्हणतो ना लेखी बोले सुने त्या भाषांमध्ये एक असा एक तो ते, एक असतो चफकल असे इकडे टपली मारली की तिकडे आवाज येतो तो तो जो प्रकार आहे ना तो नाही समजत वाक्य बोलतो आपण किंवा जितकं समजून घ्यायचा प्रयत्न करतो मी तर डबिंग पण करतो पहिल्या सिनेमा प्रत्येक प्रत्येक भाषेतला पण तरी ते एक कुठेतरी ते एक तहान राहते ती एक कलाकाराच्या आत्मातला जो एक हे आहे ना आत्मा कुठेतरी अतृप्त राहतो पण असा सिनेमा असे सिनेमे जर व्हायला लागले आणि आपल्या भाषेत तर निश्चितच एक काहीतरी वेगळं घडणार आहे आणि घडते असं दिसते आता त्याची एक चाहूल घंटा वाजलेली आहे आणि अर्थात ह्या सगळ्या लोकांबरोबर काम करणं की हे काय म्हणायचं परवणीच आहे कारण दिलीप सरांबरोबर काम करताना बोलू का त्यांच्यातला <laughs> जो एक म्हणजे लोक म्हणतात अठरा वर्षाचा आहे पण तो एक सोळा चौदा वर्षाचा एक मुलगा आहे त्यांच्या समोर आणि तो असं खूप सिरियसली काम करत असोद्ड एकदम आणि तो तो तुम्हाला हे आम्ही आम्ही सिरियस आहे खूप खूप काहीतरी सिरियस चालले ते ते ते, आशे, आशे ते, <laughs> ते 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 असतात काय बोलले ते कोणाला काय करत नाही त्याच्या चेहऱ्यावरचे भाव अगदी असे असे सिमेंट कॉन्क्रीट प्लास्टर केलेले असतात असं टाकून देतात ना आणि आपल्या आतमध्ये उकळ्या कुठे असतात आणि मग समोर आता सुबेद सिरियस आहे आपण त्या उकळ्याच्या दाबायच्या कशा ते त्यांनी खूप वेळा कारण त्यांचं माझं इतकं आम्ही सिनेमात सतत बरोबर आहे होतो बऱ्याच पैकी बऱ्या मिनिट फोन करतो आणि असं जे पिणं मारले आहेत आणि ते आणि ते त्यांना राहत नाही कारण त्यांना ते विसरत असतील पण ते असं त्यांचा तो एक सिक्स सेन्स सा, सतत जागा असतो आणि ते असं टाकत असत मला वाटतं सिनेमा खरंच करताना एक एक वेगळी व्हायब्रेशन येत होती येत शंभर टक्के कारण जेव्हा जेव्हा कारण आता वीस वर्षाचा एक अनुभव असतो एक कलाकाराचा त्यामध्ये थिएटर दहा वर्ष आणि मग एक अनुभव असतो दुसरं आणि काही गोष्टी अशा तुम्हाला जाणीवा होतात उसटश्या होतात कधी स्ट्रॉंग जाणीवा होतात मला जे जे आत्तापर्यंत मी चांगले सिनेमे केले किंवा हिट झाले समजा म्हणजे सिनेमे चांगले नसतील पण ते हिट झाले पण त्याचा एक अशी एक पुसटशी कुठंतरी एक हिंट येत असते आपल्याला तर सेम ह्या सिनेमा पण इतकं ग्रँडजे नसतं हे मला वाटतं कोणालाच वाटलं नसेल असं आत्ता जो प्रोमो पाहिला पाहिले ते इतकं काहीतरी असं अंगावर येईल पुन्हा परत दिलीप सरांनी जे सांगितलं मी ह्या सिनेमाचा भाग नाही असं म्हणून आम्ही पाहतो आणि ती ते एक डेव्हलप करायला लागतात आपण काही आपण ट्रेस्ट होऊन पाहिजे खरंच काहीतरी ग्रेट घडलंय हे नक्की आणि ते दिसेल आता बारा तारीखला ज्यावेळेस थिएटर मध्ये येईल तो सिनेमा आणि सगळे बघतो त्यावेळेस ते हिस्ट्री झालेली असेल असं मला वाटायला मला एकतर हा ट्रेलर बघून मला असं वाटलं की कुतूहल जागृत झालं जागर। आणि त्यांनी आता हे म महेशसारखे सिनेमावाले लोक आहेत त्यांनी बरोबर असे धागे सोडून दिले जसे यांनी महेशला विचारलं तुम्ही इन्स्पेक्टर आहात का तसे जर तुम्ही ट्रेलर बघितलात तर तो, तो ग्रँजर आहेत पण त्यांनी असे छान धागे सोडले त्यामुळे तुमच्या डोक्यामध्ये ट्रेलर बघून काही प्रश्न निर्माण होतील आणि त्याची उत्तरं मिळायला तुम्ही थिएटरमध्ये नक्की बघायला जाल तुम्हाला ते ती फार हा चित्रपट करताना मजा आली आणि माझ्या बाबतीत एक सांगतो की मी संपूर्णपणे नाटकाचा माणूस आहे मला तुम्ही विचाराल तर मी आजपर्यंत चित्रपटाचं दिग्दर्शन किंवा काही केलं नाही मी सिनेमा प्रेक्षक म्हणूनच बघू शकतो आणखीन एक महत्त्वाची गोष्ट अशी असते ज्याच्यात सुबोधचा काय किंवा मी ह्याच्या आधी महेशबरोबर खूप काम केलं आहे की आपण म्हणतो सरेंडर होणं ते या माध्यमात जास्त करावं लागतं त्यामुळे मला सुबोधची मदत खूप झाली जशी महेशची काही सिनेमे करताना भाई त्यातलं एक उदाहरण आहे तर तसं मी सुबोधवरती आणि सुबोध जे सांगत होता त्याप्रमाणे मी जात असल्यामुळे मला सुबोधच्या डोळ्यांनी तो सिनेमा जास्त त्याची माझी चर्चा झाल्यामुळे कारण मला खरंच लक्षात येत नाही की हे काय नक्की याचं होणार आहे तर त्यामुळे मला आत्ता ट्रेलर खरं तर मी अगदी त्रयस्थ म्हणून पाहिला मला हा ट्रेलर बघायला फार मजा आली कारण आम्ही अठ्ठावीस फुटात विचार करणारे लोक आहोत आम्हाला क्लोजअप वगैरे पटकन समजत नाही पण मला असं वाटतं की या माणसांना पुढच्या पिढीला चित्रपटाची भाषा कळली आहे जशी आधीच्या पिढीत महेश सारख्या दिग्दर्शकांना कळली होती त्यामुळे असे खूप चित्रपट तुम्हाला इथून पुढे बघायला मिळतील असं मला तरी वाटतं आपल्याला दिसत आहेत त्यांची रंगरंगोटी पाहून तुम्हाला कलाकार आणि रंगरंगोटी किंवा चेहऱ्यावर म्हणतो त्याच्यात किती आई वाटते किंवा किती आनंद साधारण महत्व आले तुमच्या पेक्षा कुठल्या याला रंगरंगोटीला होत नाही तुम्ही म्हणता ते बरोबर आहे एकूणच दशावतार या हा प्रकार मला नव्याने बघायला लागला कारण मी खूप बघितलेले नव्हते दशावतार तर हा सिनेमा करायचा म्हणणार तर मी जाऊन दशावतार बघितला आम्ही मुद्दाम या टीमबरोबरच गेलो होतो डायरेक्ट डायरेक्टरच्या टीमबरोबर तशा तर मुळात काय असतो ती मांड तिथलं वातावरण काय असतं ती, का ती मेकअप कसे करतात त्यांचं उत्स्फूर्तता त्यांची कशी असते हे सगळं बघायला मिळालं मला बा अशी ही मला आम्हाला सवय ह्याच्यावर मी खूप कामं केली आहेत आणि मला दिग्दर्शन जवळजवळ सात ते आठ नाटकांनी केले पण संहिता असते स्क्रिप्ट असते आमच्याकडे ती आम्ही पाठ करतो संवाद ह्यांच्याकडे पा म्हणजे कमाल आहे या लोकांची म्हणजे आता दादा राणे वगैरे आपलं जे केलं ना हातात बाउंड स्क्रिप्ट नसते त्यांच्या ते उत्स्फूर्तपणे बोलतात ठरवतात हे पात्र स्टोरी ठरवतात आणि बोलतात तर हा प्रकार नव्याने आत्मसात करून घ्यायला लागला की हे नेमकं का, काय काय प्रकार आहेत दशावताराचा कुठल्या तऱ्हेचा अभिनय करायचा असतो दशावतारामध्ये आणि याच्यात बाबुलीचं हे असं आहे की तो बाबुली एरवीचा बाबुली आणि दशावतारामधला बाबुली याच्यात खूप फरक जाणून जाणीवपूर्वक दाखवला मी तो एरवी असा खूप थकलेला खूप वृद्ध गरीब स्वभावाचा स लोक सगळे हाडूत हुडूत करणारा हाफमॅड म्हणतात त्याला वगैरे असा आहे पण तिथे गेल्यानंतर त्याच्या जे केस त्याचा जो बदल घडतो चैतन्य त्याच्या संचार तर ते दाखवायचा माझा प्रयत्न याच्यामध्ये होता तर ते तुम्ही काही झलक आपल्याला आता ह्याच्यात बघायला मिळाली यम किंवा भीष्म वगैरे त्या दाखवलेलं आहे त्याच्यामध्ये तो, तो नेहमीचा बाबुली जो आहे आणि तो हा फरक मला त्या डोक्यात ठेवायला लागेल त्या अर्थात हा म्हणाला तस ते सुबोधनी आम्हाला की ते सरेंडरच असतं ते मी जेव्हा महेश महेश बरोबर मी पहिला हिंदी सिनेमा केला महेश माझा पहिला हिंदी सिनेमा डायरेक्टर निदान तर ते त्याला ते कम्प्लिटली हे मला स्वतःला असं वाटतं की दिग्दर्शकाचं माध्यम आहे हे दिग्दर्शक माध्यम आहे त्याचा कमांड असतो बरोबर त्याला डोळ्यासमोर दिसत असतं नेमकं काय आहे मला मी इतके सिनेमे करून सुद्धा मराठी वगैरे सुद्धा मला करताना कळत नाही की याचा पुढे रिझल्ट काय असणार आहे हे नाटकात आम्हाला कळतं बरंच तर ते सगळं तुम्ही सरेंडर डायरेक्टरला करता म्हणजे सुबोधला करता सुबोध लेखक दीर्थ शो तर तो सांगेल तसं मी ऐकलं तो करेल तसं आणि मग माझ्या डोळ्यासमोर बाबुली म्हणजे माझं पात्र जसं उभं राहिलं तसं मी करायचा प्रयत्न केला हो

पण असं कोकण मी बघितलं नव्हतं मग हे जंगल वगैरे आतमध्ये त्यांनी खूप रेखी करून आतमध्ये खूप लोकेशन अशा काढल्या होत्या की आम्ही थक्क झालो बघताना जंगल पाणी सीन्स सीन्स आहेत आहेत तर हे सगळं कोकणात इतकं ब्युटिफुल सगळं आहे आणि त्या सगळ्याचा पुरेपूर वापर सोबत खानोकरने करून घेतलाय त्याचा हे नव्याने ते लोकेशन पण आम्हाला ते, ते कॅरेक्टर करायला किंवा तो प्रसंग साकारायला त्या त्या लोकेशनचाही उपयोग व्हायचा मी ते हेल्प करायचं आम्हाला पाहिजे मला वाटतं मी ट्रेलर मध्ये पाहिले ना ते एवढच सुद्धा नाही आहे लोकेशन आणि जो फिलिंग अनुभव आहे आमचा काम करतानाचा सर आणि मी तर आम्ही बरोबर सरांबरोबर सतत आम्ही बरोबर शूट केलं पण ती जी काही लोकेशन एक जो एक रियल लोकेशन म्हणजे पाणी म्हणजे तिथे हात लावणं सुद्धा भीती वाटेल असं आणि अशा त्या पाण्यात किंवा ते जंगल तर तिथे उभं राहणं त्या जंगलात जाणं हे तो एक टास्क होता पण अशा जंगलांमध्ये आम्ही सगळं जे काय शूट केलंय पळापळी हे ते मारा जे काय करायचं ते केलंय पण ते खरोखर आतून आम्ही घाबरलेलो असायचं आम्ही दोघांनी मिळून पाण्याचा अनुभव घेतला पुन्हा कधी पोहायचा विचारही डोक्यात येणार नाही याच्या आधी कधी आलं नाही आणि माझं बालपण आणि ग्रॅज्युएशन पर्यंत मी खेडेगावात वाढलेलं नदी नाले ओढे हे माझ्या पोहायच्या जागा आहेत पण त्याच्याही पेक्षा खतरनाक असं जे काही अनुभव घेतला आम्ही आणि हे माझ्याबरोबर होते मला तर एक तो, तो एक मॉडर्न सपोर्ट होता अरे हे मला काय होणार आहे वेगळं तऱ्हेचं पाणी होतं कधी गाडी कधी स्वच्छ पाणी कधी ओढे कधी नदी कधी नदी कधी उथळ नदी असं आणि जंगल रिअल असं काहीतरी हे नाहीये आणि आतून भीती होतीच पण एक समाधान होत की काहीतरी आपण चांगलं करतो आणि केलंय आणि सिनेमा बघितल्यानंतर मला तर खरंच करेल ही किती किती वात्रट लोक आहेत अशा ठिकाणी जाऊन शूट केलंय <laughs> आणि छोटी गोष्ट सांगतो बारा तारखेनंतर झी वगैरे आहेच बरोबर पण यांना कोकण टुरिझम सुद्धा यांच्या बरोबर येतील असं मला वाटायला लागलंय इतका तो कोकण त्यांनी दाखवलेला आहे थँक्यू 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 व्हेरी मच धन्यवाद